हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य प्रमुख अशा देवता असाव्या, प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी, तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची दशमी तिथी आहे. सकाळी आठ वाजून एकावन्न मिनिटानंतर एकादशी तिथीला सुरुवात होईल. वार मित्रांनो सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे मृग नक्षत्र आहे. सकाळी दहा वाजून तेहतीस मिनिटानंतर आद्रा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो विष्कंभ योग आहे. दुपारी बारा वाजेनंतर तिथी योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. सकाळी आठ वाजून एकावन्न मिनिटानंतर वणीस करणाला सुरुवात होईल आणि रात्री नऊ वाजून वीस मिनिटानंतर विष्टी करणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र मिथुन राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त मित्रांनो याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी सात वाजून सहा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी असणार. मित्रांनो, आता या पंचांगाच्या आधारे आपण आजच्या नित्य देवपूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो रात प्रवर्तमान सद्य भ्रमणो द्वितीय परार्ध श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरानामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासी शुक्ल पक्षे सोमवार वासरे मृग नक्षत्रे विष्कंभ योगे गरज करणे दशमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी आठ वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला एखादा संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख करायचा. तेव्हाच आपली धार्मिक विधीची ही जी सेवा आहे ती संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो यानंतर आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात सर्वात प्रथम मित्रांनो धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक चोवीस, सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस मार्च दिनांक तीन, सहा आणि सात. डोहा जेवणासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, सत्तावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलेत दिनांक एकोणावीस, एकवीस, सव्वीस, सत्तावीस, एकोणतीस मार्च दिनांक तीन आणि सात. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक एकोणावीस, एकवीस, बावीस, अठ्ठावीस, एकोणतीस. गृहप्रवेशासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक एकोणावीस, एकवीस, बावीस, सव्वीस, एकोणतीस मार्च दिनांक तीन आणि सात. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक एकोणावीस, वीस, सव्वीस, सत्तावीस, एकोणतीस. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक चोवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस मार्च दिनांक तीन, चार आणि सहा. वास्तु शांती करण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक एकोणावीस, एकवीस, बावीस, सव्वीस, एकोणतीस मार्च दिनांक सात. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक चोवीस मार्च दिनांक सहा. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर भगवान विष्णू किंवा त्यांच्या अवतारांना सोडून आपण इतर सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोणावीस, एकवीस, बावीस, सव्वीस, एकोणतीस मार्च दिनांक तीन. हा प्राणप्रतिष्ठा आपल्याला पंडिताच्या माध्यमातून आपल्या राहत्या घरी वा मंदिरात करायचा आहे मित्रांनो, विधिवत करायचं आहे हे लक्षात.
मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करा. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो चांगला दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो एकादशी श्राद्ध कर्म आहे. आपले पूर्वज जर या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म आपल्या राहत्या घरी अपराह्न काळात पंडितामार्फत करायचे आहे मित्रांनो. तेव्हाच आपली जी सेवा आहे ती पितरांपर्यंत पोहोचेल, त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, सकाळी आठ वाजून एकावन्न मिनिटानंतर दग्ध योगाला सुरुवात होईल. तेव्हा या काळात जन्म झालेल्या बालकांची जनन शांती आपल्याला बाराव्या दिवशी करायची असते, हे लक्षात घ्या मित्रांनो. पंडिताच्या माध्यमातून विधिवत करायची राहत्या घरी. मित्रांनो, दहा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत अमृत योग आहे. हा चांगला योग आहे मित्रांनो, आपल्याला चांगली कमाई करण्यासाठी, शुभ कर्म करण्यासाठी. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांची तारखेनुसार सूर्य मासानुसार जयंती आलेली आहे, जी सरकार मान्य आहे मित्रांनो. सरकारांचा सरकारी खात्यामध्ये गडबड गोंधळ होऊ नये म्हणून तिथीनुसार त्यांचे कारभार चालत नसल्याने त्यांनी ही जी तारखेनुसारची जी जयंती आहे ती पकडलेली आहे. तेव्हा उद्या तो कार्यक्रम आहे मित्रांनो. सरकारी जयंती याला जरी आपण म्हटले शिवाजी महाराज तर ते काय अयोग्य ठरणार नाही मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्र, त्यामुळे आपल्याला नवीन यज्ञ या कर्मकांड करू करता येणार नाहीत. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकतो. राहू काळ मित्रांनो सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत या काळात जर आपले महत्वाचे जे कामं असतील ते जर होत नसतील, रखडत असतील, बिघडत असतील तर ते कृपया आपण राहूच्या प्रभावाखाली काढून ती इतर वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा. शक्यता आहे आपल्याला त्यात यश प्राप्त होईल मित्रांनो. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे आहे हे विधिवत संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करण्यास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करता आपण असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी इथे संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिवा महादेवा.